ज्ञानेश्वरी अकॅडमी राज्यातील नामवंत अकॅडमी आहे. सौ सोनिया गोरे. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी येथे अनेक अकॅडमी आहेत, परंतु ज्ञानेश्वरी अकॅडमी म्हणजे पोलीस घडवण्याची फॅक्टरी आहे. ही ज्ञानेश्वरी अकॅडमी राज्यातील नामवंत अकॅडमी म्हणून प्रसिद्ध आहे. या अकॅडमीत पश्चिम महाराष्ट्रासह संपूर्ण राज्यातून हजारो विद्यार्थी पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षणासाठी येत असतात. या अकॅडमीतले एकावन्न जण विविध पोलीस भरतीत भरती झाले आहेत. ज्ञानेश्वरी अकॅडमीची झेप अशीच उंच जाऊ दे व अशीच गोरगरिबांच्या मुलांना पोलीस भरती करण्यात येऊ दे, असे मत सिद्धनाथ पतसंस्थेच्या संचालिका सौ सोनिया गोरे यांनी केले. काही दिवसापूर्वी राज्यात विविध ठिकाणी पोलीस भरती, आर्मी भरती पार पडल्या. या भरतीत महाराष्ट्रात बहुचर्चित असलेल्या ज्ञानेश्वर करिअर अकॅडमीचे एकावन्न विद्यार्थी भरती झाले आहेत. अजून मुंबईसह कित्येक जिल्ह्याचे व कारागृह रिझल्ट बाकी आहेत. या निकालात अनेक विद्यार्थी यशस्वी होणार आहेत. त्याचबरोबर गतवर्षी झालेल्या भरतीत ज्ञानेश्वरी अकॅडमीचे एकोणसाठ विद्यार्थी पोलीस भरती झाले होते. या अकॅडमीत गरीब, गरजू व कष्टाळू विद्यार्थी प्रामाणिकपणे या ठिकाणी येऊन सराव करत असतात. यावेळी नवीन पोलीस भरती झालेल्या पोलिसांचा व पालकांचा सत्कार सोहळा व दहिवडी शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या संचालिका सौ सोनिया गोरे यांच्या अध्यक्षतेखाली व दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत यशस्वी विद्यार्थ्यांना सत्कार करून त्यांना पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण स्पर्धा परीक्षेसंदर्भात मार्गदर्शन केले. यावेळी यशस्वी विद्यार्थ्यांनीही अकॅडमी संदर्भातील मनोगते व्यक्त केली. अकॅडमीतील जुन्या आठवणी, शिक्षकांविषयीचे अनुभव, विद्यार्थी विद्यार्थिनींनी केलेली शैक्षणिक मदत याविषयी बोलताना यशस्वी विद्यार्थी भावूक झाले. येत्या काळातही शेकडो विद्यार्थी यशस्वी होतील असा विश्वास संस्थापक दशरथ गणपती गमरे यांनी व्यक्त केला. यावेळी नगरसेविका उज्ज्वला पवार, नीलम जाधव, ज्ञानेश्वरी अकॅडमीचे संचालक राहुल शामराव खाडे, संचालक निखिल दशरथ गमरे यांच्यासह पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन चंद्रकांत कोकाटे तर आभार निखिल गमरे यांनी मानले. झुंजार न्यूज महाराष्ट्र संपादिका सोनाली माने, बिदाल.